Ahmednagar जिल्ह्यातील ढवळापुरी फाट्यानजीक मध्यरात्रीच्या सुमारास भीषण अपघात झालाय. कल्याणनगर महामार्गावर एसटी बस, कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला असून यात सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झालेत. जखमींना तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर या घटनेत मृतकांचा आकडा वाढण्याची देखील भीती व्यक्त होतीये. ठाणे मेहकर एसटी बस, उसाचा ट्रॅक्टर आणि इको कार या तीन वाहनात अपघात झाला असून यात निलेश भोर, प्रकाश थोरात, अशोक केदार, जयवंत पारधी, संतोष पारधी, सचिन मंडलेचा आदींचा मृत्यू झालाय. तर भनगडेवाडी आणि ढवळपुरी परिसरातील दहा ते पंधरा तरुणांनी या अपघातातील जखमींना मदत करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. तर अपघातात मदत करताना स्थानिक तरुण एसटीचा पत्रा लागल्यानं जखमी झाले. यात सुयोग अडसूळ, devendra वाडेकर, बद्रीनाथ जगताप या तिघांचा समावेश आहे. तर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्यासह पारनेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.